महाराष्ट्र शासनाकडून 2 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या कालावधीमध्ये हर घर तिरंगा हे अभियान राबवण्यात येणार आहे आणि या अभियानाच्या अनुषंगाने विविध कार्यक्रमाची आखणी जिल्हा प्रशासनाने केलेली आहे. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट, ज्या काही शाळा आहेत, महाविद्यालय आहेत, त्यामध्ये विविध प्रकारच्या स्पर्धा घेणं, ज्यामध्ये देशभक्ती ही थीम असेल, रांगोळी स्पर्धा आहे, चित्रकला स्पर्धा आहे, निबंध स्पर्धा आहे, या सगळ्यांच्या माध्यमातून देशभक्तीपर थीम सगळ्यांना आम्ही दिलेली आहे. आम्ही आवाहन करतो की सर्व महाविद्यालयांनी, शाळांनी, विशेषतः प्राचार्य, मुख्याध्यापक यांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवावा आणि विद्यार्थ्यांकडून या सगळ्या उपक्रमामध्ये त्यांचा सहभाग नोंदवून घ्यावा ही विनंती आहे. दुसरी महत्त्वाची थीम की स्वच्छता ही थीम आहे आणि त्या अंतर्गत आपण आपल्या जिल्ह्यामध्ये वेगळे जे पब्लिक प्लेसेस आहे इथं स्वच्छतेची मोहीम चालू केली आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालय आणि NSS, NCC student यांच्यामार्फत आपण गांधी पुतळ्याला एक मोठी मोहीम राबवली. तसंच या माध्यमातून वेगळ्या ठिकाणी एकाच वेळेस ही मोहीम राबवण्याचं पण मी आवाहन आपल्याला सगळ्यांना करत आहे. सर्वांनी या ठिकाणी सहभाग नोंदवावा. त्यामध्ये विशेषतः कचरा गोळा करणे किंवा ज्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी कचरा झालेला आहे इथं आपण पब्लिक पार्टिसिपेशनमधून कचरा गोळा करणं हा एक भाग तर आहेच, परंतु एक सामाजिक जबाबदारी म्हणून कचरा न टाकणे किंवा कुठल्याही प्रकारे आपल्याकडून सार्वजनिक ठिकाणी अस्वच्छता होईल याची जबाबदारी आणि भान सगळ्यांनी बाळगावं, हा पण या मोहिमेचा उद्देश आहे. तर मी सर्वांना आवाहन करतो याही मोहिमेत आपण सहभाग नोंदवा. आणि सगळ्यात महत्त्वाची तिसरी गोष्ट की आपल्याला सर्व शासकीय कार्यालय, निमशासकीय कार्यालय आणि घरं आहेत, जे खाजगी घरं असतील तर त्यामध्ये तिरंगा झेंडा फडकवण्याचं आपल्याला काम करायचं आहे, जेणेकरून आपण जी 15 ऑगस्टला आपल्या देशभक्तीची जी भावना आहे त्याला कुठेतरी अंडरलाईन केल्याचं काम या निमित्ताने होईल, तेही या निमित्ताने मी आवाहन करत आहे. तर हे अभियान सर्व नांदेडकरांनी यशस्वी करावं अशी सर्वांना विनंती. धन्यवाद.